शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची एकशे अडतीस कोटींची भरपाई, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे शेतकऱ्यांच्या बांधावर, शेतकरी बांधवांसोबत साधला संवाद. पुढली मोठी बातमी निघते, नदी नाले ओढे भरून वाहणार, तीन दिवस राज्यात तुफान पाऊस पडणार, पंजाबराव डखांचा नवीन अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना कायमचीच, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची गवाही. पुढली मोठी बातमी निघते, काही करा पण निर्यात बंदी करू नका, अजितदादांची पियुष गोयल यांच्याकडे मागणी. पुढली मोठी बातमी निघते, पोकरा घोटाळ्यातील एकशे चोपन्न शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर चढणार बोजा. पुढली मोठी बातमी निघते, दूध कांदा दरवाढीवरून निलेश लंके आक्रमक, उद्या पाचशे ते हजार गायी कलेक्टर ऑफिसला घेऊन जाणार. पुढली मोठी बातमी निघते, कृषी अनुदान योजना रखडली, शेतकऱ्यांना प्रतीक्षा कोट्यवधी रुपयांच्या अनुदानाची. पुढली मोठी बातमी निघते, दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये हमी भाव द्या, अन्यथा गाई म्हशीसह मंत्रालयासमोर आंदोलन करणार, शिवसेनेचा इशारा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.